संगमनेरमधील जमजम कॉलनी येथील अवैध 5 कत्तलखाने निष्कासित करण्यात आलेला आहे. प्रस्तुत प्रकरणाची हकीकत अशी की संगमनेर शहरातील जमजम कॉलनी परिसरात अवैध कत्तलखाने हे निष्कासित करण्याबाबत मागणी होत होती. त्यानुसार आज दिनांक 20/2/2025 रोजी अवैध गोवंश कत्तलखान्याविरुद्ध पोलीस विभाग व संगमनेर नगरपालिका यांची संयुक्त कामगिरी कारवाई आयोजित करण्यात आली. सदर कारवाईमध्ये जमजम कॉलनी येथील 4 ठिकाणांवरील अवैध कत्तलखाने हे जमीनदोस्त करण्यात आले असून माता रमाई आंबेडकर गार्डन शेजारील एक ठिकाणी असलेला अवैध कत्तलखाना निष्कासित करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय डॉक्टर कुणाल सोनवणे, विभाग संगमनेर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार तसेच संगमनेर नगरपालिकेचे अधिकारी व सर्व कर्मचारी यांनी भाग घेतला होता. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.